नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण अतिशय सुंदर लागणारी अशी ॲपल रबडी कशी करायची ते बघणार आहोत. नेहमीच्या पक्वानांमध्ये श्रीखंड, बासुंदी, गुलाबजाम, रसमलाई हे तर असतंच, पण पटकन होणाऱ्या ज्या काही स्वीट डिश आहेत त्यापैकी एक म्हणजे ॲपल रबडी. पटकन होणारी आहे, पटकन लगेच साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण ॲपल रबडी करतोय, त्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे सफरचंद घेतले आहेत, वजनी 250 ग्रॅम. 4 टेबलस्पून एवढी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. दुधाचा मसाला घरी केलेला तो 2 टेबलस्पून घेतला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. थोड्याशा केशराच्या 7-8 काड्या दुधामध्ये भिजत घातलेल्या आहेत. ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्यात मी 5-6 पिस्ते, 7-8 काजू आणि 4-5 बदाम याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. 2 टेबलस्पून एवढी दुधाची पावडर घेतली आहे, त्यामुळे आपल्या रबडीला छान म्हणजे आपली रबडी जास्त creamy होईल चांगली. पाव टीस्पून एवढी वेलदोडा पूड घेतलेली आहे. दुधाची पावडर जर तुमच्याकडे नसेल आणि दुधाला घट्टपणा आणायचा असेल तर तुम्ही 1 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता. आता ह्या साहित्याखेरीज आपल्याला अजून काय लागणार आहे तर 1 टीस्पून एवढं प्युअर घी साजूक तूप लागणार आहे आणि अर्धा लिटर आपण फुल क्रीम दूध, म्हशीचं दूध घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण या दोन्ही सफरचंदाची सालं काढून किसून घेणार आहोत. तोपर्यंत एकीकडे गॅसवर मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये 1 टीस्पून तूप घालूया आपण. मध्ये हा किसलेला सफरचंदाचा किस तो घालूया. तो लगेच लाल पडतो किसल्याबरोबर, पटकन लगेच आपल्याला आता तो परतायला घ्यायचा आहे. सफरचंदाचा किस चांगला मऊ सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तो छान परतून घ्यायचा आहे. फुल क्रीम म्हशीचं दूध मी इथे तापायला ठेवलंय, छान जाड साय आली आहे त्याच्यावर, मस्त ढवळून घेऊया. आणि हे जी मी दुधाची पावडर घेतली होती ती पण मी दुधामध्ये कालवून घेतली आहे, ती घालते ह्याच्यात, म्हणजे अजून दूध जास्त घट्ट होईल.
आपला सफरचंदाचा किस छान मऊ झालाय बघा, बघू शकता तुम्ही. आता त्यामध्येच मी यातले ड्रायफ्रुट्स घालणार आहे, थोडे थोडे वर गार्निशिंग करायला ठेवणार आहे. ते पण याच्याबरोबर जरा 2च मिनिटं आपण परतून घेऊया. आता याच्यावर साखर घालतीये. साखरेचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं. वेलदोडा पूड, ड्रायफ्रुट्सचा मसाला केलेला दुधाचा मसाला, आणि आता आपण उकळलेलं दूध त्याच्यावर घालूया. आता हे सगळं एकत्र छान मिक्स करून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे 1-2 मिनिटं, कारण दूधही तापलेलं आहे आणि किसही आपण छान मऊ शिजवून घेतलेला आहे. पण दूध आणि ते एकजीव होण्यासाठी एक 4-5 मिनिटं आपल्याला ते उकळून घ्यायचे. केशराच्या काड्या भिजवलेलं आहे दूध जे आहे तेही घालते याच्यात. काय सुंदर रंग आलाय आणि वासही मस्त सुटलाय. आपली रबडी छान तयार झाली आहे, मस्त उकळली आहे. काय लच्छेदार रबडी तयार झाली आहे बघा, आणि चवही तितकीच सुंदर. आता मी गॅस बंद करते. सर्विंग बाउलमध्ये तयार झालेली रबडी काढून घेऊया. आपण हे काजू बदाम पिस्त्याचे थोडेसे काप ठेवले होते की नाही गार्निशिंग करायला, ते आता त्यावर घालूया. मस्त दिसायला सुंदर आणि तितकीच चविष्ट अशी ही ॲपल रबडी आपली करून तयार झाली आहे. आहे की नाही करायला सोपी आणि पटकन होणारी. त्यामध्ये ड्रायफ्रुट्स घातले त्यामुळे त्याचा रिचनेस वाढलेला आहे. आपण दुधाचा मसाला घातला कारण तो माझ्याकडे तयार होता. जर तुमच्याकडे दुधाचा मसाला तयार नसेल तर पहिल्यांदा थोड्याशा तुपावर ड्रायफ्रुट्स फ्राय करून घ्या आणि मिक्सरमध्ये जाडं भरडं ओबडधोबड वाटून घ्या. शिवाय तुम्हाला सांगितलं तसं दुधाची पावडर नसेल तर कॉर्नफ्लॉवर वापरा. ते दोन्ही नसेल तर तुम्ही जर व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर यासाठी वापरलीत तरी सुद्धा चालेल, त्याने सुद्धा रबडीला रंग सुंदर येतो आणि शिवाय घट्टपणाही येतो.
या पद्धतीने तुम्ही ॲपल रबडी नक्की करून पहा आणि मला कमेंट द्या. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असली तर पटकन लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये लिंक शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तेव्हाच शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.